अ, ह्या कळवण तालुक्यामध्ये अ, मागच्या काळामध्ये जी अतिवृष्टी झाली, तसं म्हटलं तर अतिवृष्टी झाली, त्याचबरोबर पाच महिन्यापासून सातत्याने पाऊस होतोय आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या भागामध्ये अ, द्रा आपलं भात भात शेती आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, मका आहे किंवा इतरही भाजीपाला मोठ्या प्रमाणावरती घेतला जातो आणि सातत्याने पाऊस ज्या भागामध्ये झाला आहे त्या भागामध्ये प्रचंड नुकसान. मी आज जवळजवळ दहा तालुक्यांचा मतदारसंघ आहे, आज आठव्या तालुक्यामध्ये मी आलेलो आहे, तर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. परंतु इथे आल्यानंतर सकाळपासून बघतोय तर सरसकट पंचनामे व्हायला पाहिजे, परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे होतात, बाकीच्यांचे होत नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे असं मला वाटतं. कारण मी बरेच पिकं बघितले, मक्याच्या पिकामध्ये गेल्यानंतर जे कणीस खऱ्या अर्थानं भरायला पाहिजे होतं ते भरलं नाही. याला कारण त्या मक्याची मुळकूच झालेली आहे आणि मुळकूच झाल्यामुळे त्याला ते कणीस भरण्यासाठी जी पोषक तत्वे पाहिजे होती ती मिळालेली नाही आहे. म्हणजे तो एक प्रकारे ती चाळीस टक्के नुकसान झालेले आहे. तर अशा पिकांची सुद्धा नुक पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतोय. सर्वच म्हणजे तालुका कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, यांनी संबंधित यंत्रणेला, कारण त्यांच्याच यंत्रणा या पंचनामे करताय, तर पंचनामे करताना कुठंतरी शेतावरती जाऊनच ते पंचनामे झाले पाहिजे. वस्तुनिष्ठ प पद्धतीने पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो.
नाही नाही जे वादग्रस्त विधान केलं त्या संदर्भात काय सांगा?
आता मंत्री महोदयांनी अशा पद्धतीने विधान करणं म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे. कारण शेती अलीकडे आपण बघतोय की आसमानी सुलतानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे नष्ट झालेला आहे, उद्ध्वस्त झाला आहे. आज आपण महाराष्ट्रातील आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या घेतली तर ही संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि याला कारण म्हणजे सरकारची धोरणं आहे आणि त्याचबरोबर आसमानी संकट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आतापर्यंत कुठे कर्जमाफ, ज्यांनी निवडणुका ह्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती जिंकल्या आहे आणि आता जवळजवळ वर्ष होत आले, अजूनही कर्जमाफी केली नाही. तर माझी विनंती आहे की आपण ही योग्य संधी आहे, कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आहे, शेतकरी अत्यंत हवालदिल झालेला आहे. तर ताबडतोब त्यांनी कर्जमाफीची घोष कर्जमाफीची जी आश्वासन दिलेलं होतं त्याची प परिपूर्ती करण्याची ही चांगली संधी आहे, तर त्यांनी ती करावी अशी त्यांना मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक मेसेज फिरत फिरत होता, खासदार अ, दिसले तर बक्षीस दिले जाईल असा एक प्रकारचा कळवण तालुक्यामध्ये.
तर त्यांना ती मागे सवय झालेली होती ना, खासदार दिसत नव्हते हं? आता मी सातत्याने शेवटी जनतेचा प्रतिनिधी म्हणून अ, माझं काम मी जवळजवळ आता अतिवृष्टी म्हणजे आज आठवा तालुका आहे, अ, एक दिवस एक तालुक्याला, कारण शेवटी हा मतदारसंघ खूप मोठा आहे. आता माझी इच्छा आहे का प्रत्येक गावात गेलं पाहिजे, प्रत्येकाला भेटलं पाहिजे, पत्क प्रत्येकाच्या अ, बांधावरती गेलं पाहिजे, परंतु अ, एवढं शक्य होत नाही. आता सकाळपासून जवळजवळ दहा बारा गावं झाली, अजूनही पुढच्या दहा बारा गावांना सांगितलेलं आहे, तर प्रत्येकापर्यंत गेलं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की खासदार कधी पाठीमागच्या काळात दिसले नाही आणि आत्ताही दिसणार नाही, परंतु आपण जनतेचे प्रतिनिधी आहोत याची जाणीव मला आहे, त्यामुळे मी जनतेबरोबर आहे एवढंच या निमित्ताने सांगेन.
अ, विकास निधी.